कल्याण डोंबिवली महापालिकेचे कल्याण पश्चिम येथील राणी लक्ष्मीबाई उद्यान येथे असून तेथे ज्येष्ठ नागरिक भवनही आहे. तसेच राणी लक्ष्मी उद्यान ज्येष्ठ नागरिक मंडळ कल्याण यांच्या मागणीनुसार ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र गरजेचं आहे. यासाठी महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती विनाताई गणेश जाधव यांनी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रासाठी 45 लाख रुपये निधी मंजूर करून अतिशय सुंदर सुसज्ज असे विरंगुळा केंद्र बनवण्यात आलंय. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शहर प्रमुख रवी पाटील, माजी सभापती विनाताई जाधव, माजी नगरसेवक गणेश जाधव, विद्याधर भोईर, जयवंत भोईर, मोहन उगले, संजय पाटील, प्रभुनाथ भोईर, रामदास कारभारी, डॉक्टर पंकज पाटील, रामबाग ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्रकाश गव्हाणकर, राणी लक्ष्मीबाई ज्येष्ठ नागरिक मंडळाचे अध्यक्ष किशोर तिवटे, उपाध्यक्ष बापू महाजन, अनुराधा भुजबळ, सचिव विजया शिंदे, कोषाध्यक्ष प्रभाकर कोठावदे, तसेच युवासेना उपशहर प्रमुख श्रेयस जाधव, सुजित रोकडे, विभाग प्रमुख संजोग गायकवाड, उपविभाग प्रमुख नरेंद्र नागरे, वेणू शेट्टी, शाखा प्रमुख अभय कामल्य, उपशाखा प्रमुख हसन शेख, शिवसैनिक महेंद्र चौधरी, चेतन मामोळकर यांच्यासह कल्याण पश्चिम भागातील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष व पदाधिकारी तसेच शिवसैनिक हे उपस्थित होते.